सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार, आज अमावस्या आहे, पिठोरी अमावस्या. तर सकाळचं माझी कामं आवरलेली आहे आणि आता मी स्वयंपाक करते. तर स्वयंपाकामध्ये मी कोबी बनवणार आहे. तर आधी कोबी चिरून घेते, सेट करून घेते.
किती कमी कमी जेवण या महिन्यात ना.
चॉपरमध्ये एकदम कोबी असं बारीक झालेला आहे आणि इकडे मी टाकला आहे कढीपत्ता तळायला आणि आता मिरच्या टाकणार आहे. आणि माझा लसूणच आज संपलेला आहे, तर कोबीला मला आज लसूण नाही आहे, तर मी फक्त आपलं मिरची टाकून बनवणार आहे. तर हे त्याचं थोडंसं जिरं टाकणार. ते ओरडत राहतात, त्यामुळे मी आता जेवढा व्हॉइस ओव्हर कमी करता येईल तेवढा कमी करणार आहे आणि प्रॉपर व्हिडिओ. इकडे कोबीला मी वाफळायला ठेवलं आहे झाकण टाकून आणि चपात्या करून घेतल्या. तर सकाळच्या दोन तीन चपात्या शिल्लक आहेत, तर अशा चपात्या करून घेतल्या आणि एक छोटी भाकर टाकणार आहे. तर दोन चपात्या बनवल्या आत्ता आणि एक छोटी भाकर बनवते. तर आज आहे ना माझं सकाळपासून तीन वेळा स्वयंपाक झाला, कारण आमच्यासाठी मुलांना सकाळी टिफिनला आणि परत नंतर पाहुणे आले, मग पाहुण्यांसाठी परत स्वयंपाक वेगळा केला आणि नंतर आमचं जेवण वगैरे झालं. अशा प्रकारे कोबी पण झाला होता आमचा. आणि दादा आणि हे श्रीमयीला घ्यायला स्कूलमध्ये गेले होते, जेवण वगैरे झालं. मी गेले पार्लरवरती, हा ब्लाऊज complete केला. तर रात्रीचं स्वयंपाक काही मला करायचं नव्हतं, कारण दुपारचंच खूप शिल्लक होतं आणि मग आम्ही तेच खाणार होतो. तर आल्याच्यानंतर मी ब्लाऊजला हातशिलाई वगैरे केली. तर रात्रीचं जेवण झालं आणि हा ब्लाऊजचं ही लेस लावायची होती, तर मशीनवरती काही लावायला जमत नाही, स्टोन वगैरे आहेत तर, तर तिला हातशिलाई मी केलेली आहे. आणि ही साडी तुम्ही पाहिली असेलच.
तर स्लीव्ज पण ट्रेंडिंग शिवायला सांगितली होती त्या लेडीजनी, तर शिवलेली आहे मी. असे लटकन वगैरे लावलेले आहेत, पुढून पाहू शकता तुम्ही, असं आहे. प्रिन्स कट शिवलेला आहे
मम्मी लाईला
आणि लटकन बनवले आहे.
नत्तन नाही, shital shital.
दोरी पाहू शकता, मी अशी दोरी बनवलेली आहे, त्याला छान वाटते खूप. कापडाचेच लटकन असे बनवलेले आहे, दोरी अशी बनवलेली आहे. तर अशी साडी मी फेब्रुवारीमध्येच घेतली होती. तर माझा यूट्यूबला जो डी पी आहे ना, त्यामध्ये मी ही साडी वेअर केलेली आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank.